नमस्कार माझं नाव तन्या देवे आहे मी गेले तीन वर्ष गंधार, गंधार जोड़लो आहे आज मी तुम्हाला एक कविता ऐकवणार आहे कवितेचं नाव प्रश्न पशुपक्ष्यांना असते अवगत जगण्याची ही कला माणसाला का जमत नाही प्रश्न पडतो मला चिमणी कधी म्हणत नाही हवा मोरासारखा पिसारा गाय काजी कर करत नाही मिळेल का मला चारा कोकिळ कधी म्हणत नाही काळा का माझा रंग तो तर म्हणत नाही मीच का राबू कावळा कधी विचारतो का वापरू कोणता साबू ससा कधी म्हणत नाही मीच का भित्रा वाघोबाचा शूरपणा मागत नाही कुत्रा जो तो आनंदाने जोतो झतो आनंदाने नाही कसली चिंता माणसाच्या मनात असतो मात्र विचारांचा गुंता लेखिका प्रबम